खालापूर तालुक्यातील कुंभिवली येथील विश्वनिकेतन संस्थेचे अभियांत्रिकी महाविद्यालय हे गेल्या दहा वर्षांपासून भारतातील अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांना परदेशातील विविध विद्यापीठांमध्ये पंचेचाळीस दिवसांसाठी प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देत आहे. मागील दहा वर्षात या उपक्रमाद्वारे भारतातील एकशे पन्नास महाविद्यालयांमधील एक हजार पाचशे पन्नास विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलाय. यावर्षी शंभरहून जास्त महाविद्यालयांमधून विद्यार्थ्यांचे तीन हजार नोंदणीसाठी आवेदन प्राप्त झाले. त्यापैकी निकषानुसार एकशे बारा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. भारतातील अभियांत्रिकी शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल करून प्रकल्पाधारित प्रशिक्षण अवलंबण्यासाठी विश्वनिकेतन हे Centre for Tele Infrastructure Global Capsule या जागतिक संस्थेसोबत कार्यरत आहे. या उपक्रमाद्वारे निवडलेल्या विद्यार्थ्यांनी data science, industry four point zero, cyber सुरक्षा अशा अत्याधुनिक जागतिक तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्पांवर काम केलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना प्रकल्प प्रशिक्षण पूर्णतेचे प्रमाणपत्र परदेशी विद्यापीठा टेक सर्व विद्यार्थ्यांना प्रकल्प प्रशिक्षण पूर्णतेचे प्रमाणपत्र परदेशी विद्यापीठाद्वारे प्रदान करण्यात आले. विश्वनिकेतन महाविद्यालयाचे विद्यमान उपाध्यक्ष डॉक्टर संदीप इमानदार टेक विश्वनिकेतन महाविद्यालयाचे विद्यमान उपाध्यक्ष doctor Sandeep Inamdar, principal doctor B R Patil, project based learning सेंटरचे संचालक प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे, बिझनेस मॉडेलिंग सेंटरचे संस्थापक टेक बिझनेस मॉडेलिंग सेंटरचे संचालक प्रोफेसर डॉक्टर अंबुज कुमार यांची संकल्पना आणि मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना या महाविद्यालयामध्ये सर्वाधिक उच्च दर्जेदार शिक्षण देण्यासाठी नेहमीच प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाते. सदर नामांकित महाविद्यालयातील अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अधिपत्याखाली महाविद्यालयाचे फॅकल्टी प्राध्यापक पल्लवी डोंगरे आणि प्राध्यापक डॉक्टर भावेश कुमार पासी यांच्या यशस्वी समन्वयानं हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. यावर्षी पात्र ठरलेल्या एकशे बारा विद्यार्थ्यांची निवड करून America, England, Italy, France, Bulgaria, Thailand येथील महाविद्यालयांमध्ये प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग प्रणालीच्या अंतर्गत प्रकल्प प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं होतं. यासाठी भारतातील अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी विश्वनिकेतन संस्थेने युरोप, अमेरिका या परदेशातील नामांकित विद्यालयांसोबत गेले दहा वर्ष करार केलेले आहेत. या उपक्रमामुळे भारतीय विद्यार्थ्यांना इतर देशांमधील अभियांत्रिकी क्षेत्रातील काळानुरूप बदलाची अद्ययावत गुणवत्ता संपादन करून उच्च आणि तांत्रिक शिक्षणातील चालू घडामोडी आत्मसात करण्याचा विश्वास प्राप्त होतोय.
या उपक्रमाद्वारे संशोधन आणि पेटंट्स यात भर टाकली जाते. स्टार्टअप आणि तंत्रज्ञान विकासाच्या उद्देशानं नवीन आणि उद्योन्मुख क्षेत्रांवरती प्रकल्प आधारित शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांना अद्ययावत प्रशिक्षण दिलं जातं. यामुळे भारतीय विद्यार्थ्यांना उकृ टेक यामुळे भारतीय विद्यार्थ्यांना उत्कृष्ट समस्या सोडवण्याच्या क्षमता आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुविधा याचा अनुभव मिळतो. यावर्षी विद्यार्थ्यांसह प्राध्यापक डॉक्टर भावेश पासी, प्राध्यापक डॉक्टर अंकुश पवार, प्राध्यापक आकाश बेळवाई, प्राध्यापक निकिता दाभोळकर आणि प्राध्यापक पल्लवी डोंगरे या सहा प्राध्यापकांनी देखील आंतरराष्ट्रीय शैक्षणिक मूल्यसंवर्धनाचा अनुभव आणि संधीचा फायदा घेतलाय. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss.